नमस्कार मित्रांनो, ससून रुग्णालय पुणे अंतर्गत गट ड पदासाठी जाहिरात आलेली आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिलेबस बघणार आहे, काय सिलेबस असणार आहे, तर काय पॅटर्न असणार आहे सिलेबसचा आणि कोणत्या कोणत्या पदासाठी एक्झाम असणार आहे. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. बघू शकता मित्रांनो, ससून रुग्णालय पुणे अंतर्गत गट ड पदासाठी ही सरळसेवा भरती आहे मित्रांनो. तर ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला हॉल तिकीट काढायचं आहे, प्रवेशपत्र तुमचं आलेलं आहे. तर बघू शकता मित्रांनो, कोणत्या कोणत्या पदासाठी जाहिरात आलेले बघू शकता. गॅस प्लॉ गॅस ऑपरेटर, भांडार सेवक, प्रयोगशाळा परिचर, दवाखाना सेवक, संदेशवाहक, बटलर, माळी, प्रयोगशाळा सेवक, स्वयंपाकी सेवक, नाभिक, सहाय्यक स्वयंपाकी, हमाल आणि रुग्णवाटप, रुग्णपटवाहक, क्षकिरण सेवक, शिपाई आणि पहारेकरी, चतुर्श्रेणी सेवक आणि आया आणि कक्षसेवक या टोटल एकोणीस पदासाठी जाहिरात आलेली आहे मित्रांनो. तर आता सर्व सर्व पदासाठी बघू शकता मित्रांनो, खाली सिलेबस दिलेला आहे मित्रांनो. तर तुम्ही सिलेबस बघू शकता. बघू शकता खाली काय दिलेलं आहे. उमेदवार देणार असलेल्या ऑनलाईन परीक्षेचा विविध पैलूच्या तपशील आणि संबंधित बाबी संबंधात महत्त्वाच्या सूचना पुस्तिकेत आहेत. परीक्षेत परीक्षेची तयारी करण्यात मदत व्हावी म्हणून उमेदवारास या पुस्तकाचे नीट अध्ययन करण्यास सुचवले जात आहे. खाली दर्शवलेल्या ऑनलाईन परीक्षेचा वस्तुनिष्ठ स्वरूपाच्या बहुपर्यायी प्रश्नावली असतील. बघू शकता बघू शकता मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने एक्झाम होणार आहे. तर परीक्षेचं स्वरूप बघू शकता तुम्ही. इंग्रजी भाषा, मराठी भाषा, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी. बघू शकता किती प्रश्न आहे. पंचवीस क्वेश्चन इंग्रजी, पंचवीस क्वेश्चन मराठी, पंचवीस क्वेश्चन सामान्य ज्ञान, पंचवीस क्वेश्चन बुद्धिमत्ता, असे एकूण शंभर क्वेश्चन असणार आहे आणि दोनशे गुण, म्हणजे एका प्रश्नाला दोन मार्क असणार आहे मित्रांनो. बघू शकता. आणि कालावधी कालावधी जी असणार आहे एकशे वीस मिनिट असणार आहे, म्हणजे तुम्हाला दोन तास असणार आहे मित्रांनो. दोन तास असणार आहे, बघू शकता. तर तुमचं हॉल तिकीट आलेलं आहे, तर तुम्ही हॉल तिकीट लवकरात लवकर काढून घ्या आणि बघून घ्या तुमचं सेंटर कुठं आलेलं आहे आणि कोणत्या दिवशी तुमची एक्झाम होणार आहे. तर हा सिलेबस आहे मित्रांनो. खाली एक तुम्हाला सॅम्पल दिलेलं आहे की कशा पद्धतीने तुम्हाला क्वेश्चन विचारले जातात. बघू शकतात खाली क्वेश्चन दिलेले आहे, इंग्लिश, इंग्रजी, मराठी. तुम्हाला तुम्हाला एक सॅम्पल दिलेलं मित्रांनो. अशा प्रकारे तुम्हाला क्वेश्चन विचारलं जाणार आहे.
आणि ऑनलाईन पद्धतीने तुमची एक्झाम होणार आहे. सिलेबस बघून घ्या आणि क्वेश्चन पेपर जेवढे जेवढे प्रॅ जेवढे जास्त प्रॅक्टिस करता येईल, जे अगोदर जेवढे पण एक्झाम झालेले आहे ससून डिपार्टमेंट अंतर्गत जे रुग्णालय, जे तुम्ही सर्व क्वेश्चन अगोदरचे क्वेश्चन पेपरचे प्रॅक्टिस करा. जेवढे क्वेश्चन पेपर जास्त प्रॅक्टिस कराल तेवढं तुमच्या एक्झाममध्ये कन्फ्युजन दूर होईल, कारण की काही क्वेश्चनचे तुम्हाला उत्तर येत असेल तर कन्फ्युजन होणार नाही. यासाठी तुम्ही जास्तीत जास्त सराव करणंच पर्याय आहे, कारण की जेवढं सराव जास्त कराल तेवढं तुमचे क्वेश्चन जास्त येतील. तर सर्वांना शुभेच्छा. पेपर व्यवस्थित सॉल्व करा, कारण की जागा भरपूर आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.